ॲग्री स्टॅक शेतीसाठी डिजिटल क्रांती – एक शाश्वत भविष्याची दिशा. मालेगाव, दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. भारत कृषीप्रधान देश असून आपली अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेतीवर अवलंबून आहे. शेती क्षेत्राला अधिक प्रगत आणि शाश्वत बनवण्यासाठी केंद्र सरकारने ॲग्री स्टॅक योजना सुरू केली आहे. ही योजना चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून देशभर लागू होत असून शेतकऱ्यांसाठी एक नवा अध्याय उघडत आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही मुख्यतः कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. ही बाब लक्षात घेता केंद्र शासनाने शेतकरी बांधवांकरिता ॲग्री स्टॅक ही योजना चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांचे स्वतःचे शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D तयार होणार आहे. हा फार्मर I D तस तयार झाल्यानंतर प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत पात्र सर्व लाभार्थी समाविष्ट करून घेण्यास सहाय्य मिळणार आहे. पीक कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि शेताच्या विकासासाठी इतर कर्ज उपलब्ध करून घेण्यास सुलभता येईल. पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत देय नुकसान भरपाईसाठी सर्वेक्षण करण्यास सुलभता येईल. किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये नोंदणीकरण ऑनलाईन पद्धतीने होऊ शकेल. शेतकऱ्यांना वेळेवर कृषीविषयक सल्ले, विविध संस्थांकडून संपर्क करण्याच्या संधीमध्ये नाविन्यपूर्ण वाढ होणार आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नोंदणी एक महत्त्वाचा टप्पा. वाशिम जिल्ह्यात सोळा हजार दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांची फार्मर I डीसाठी नोंदणी केली आहे. यामध्ये कारंजा चार हजार सहाशे बासष्ट शेतकरी, मालेगाव एक हजार सहाशे सत्त्याऐंशी शेतकरी, मंगरुळपीर दोन हजार सातशे एकोणचाळीस शेतकरी, मानोरा एक हजार सातशे शेहेचाळीस शेतकरी, रिसोड दोन हजार आठशे त्र्याऐंशी शेतकरी, वाशिम दोन हजार पाचशे दोन शेतकरी. या नोंदणीमुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फार्मर I डीचा लाभ मिळेल, ज्याच्यामुळे त्यांच्या शेतीशी संबंधित सर्व प्रक्रिया अधिक सुलभ होतील. फार्मर I D शेतकऱ्यांची विशिष्ट ओळख. फार्मर I D हा शेतकऱ्यांसाठी एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे, जो त्यांना डिजिटल प्रोफाईलशी जोडला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना पुढील प्रमाणे फायदे मिळतील. प्रधानमंत्री किसान योजना, पीक विमा कर्ज आणि इतर सरकारी योजना शेतकऱ्यांपर्यंत थेट पोहोचतील. किसान क्रेडिट कार्ड आणि शेतकरी विकासासाठी आवश्यक असलेले कर्ज सहज मिळेल. पिकांचे नुकसान भरपाईचे सर्वेक्षण आणि मदत वाटप यासाठी फार्मर I डीची मदत होईल. फार्मर I डीच्या माध्यमातून पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी आणि धोरणे ठरवण्यासाठी डेटा वापरला जाईल. न्यूनतम आधारभूत किमतीवर खरेदी. शेतमाल खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी अधिक सोपी होईल. ॲग्रीस्टॅकचे फायदे. ॲग्री स्टॅक हा शेतकऱ्यांच्या डिजिटल डेटाबेसवर आधारित असून तो पुढील प्रकारे फायदेशीर ठरेल. ड्रोन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ब्लॉकचेन यांसारख्या तंत्रज्ञानाचा उपयोग होईल. हवामान, बाजारभाव आणि पीक व्यवस्थापन यासंबंधी सल्ला वेळेवर मिळेल.
प्रत्येक शेतकऱ्याचा डिजिटल डेटाबेस तयार झाल्यामुळे शेतीतील समस्या ओळखणे आणि उपाय देणे सोपे होईल. शेतकऱ्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला माल विकण्याची संधी मिळेल. ॲग्रीस्टॅक शेतीतील क्रांती. ॲग्रीस्टॅकमुळे शेतकरी, तंत्रज्ञ, सरकारी संस्था आणि खाजगी क्षेत्र यांच्यातील समन्वय वाढेल. वाशिम जिल्ह्यातील नोंदणी हे या उपक्रमाचे यशाचे पहिले पाऊल आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि कृषी क्षेत्र अधिक प्राप्त होईल. नवीन भारतासाठी नवीन क्रांती. ॲग्रीस्टॅक आणि फार्मर I D शेतकऱ्यांसाठी केवळ योजना नसून त्यांना सक्षम करण्याचे साधन आहे. भारतातील शेती डिजिटल युगात नेण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या माध्यमातून शेतकरी आधुनिक शेतीच्या दिशेने पाऊल टाकतील आणि भारताची कृषी अर्थव्यवस्था अधिक सक्षम आणि संपन्न होईल. बॉक्स जिल्ह्यात ॲग्रीस्टॅक योजना राबविण्यात येत असून आजपर्यंत सोळा हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली आहे. शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो की त्यांनी तलाठी, कृषी सहाय्यक, किसान अधिकारी यांचेमार्फत अथवा सी एस सी केंद्रामार्फत नोंदणी करण्याची यावी अथवा शेतकरी स्वतःचे मोबाईलद्वारे सुद्धा नोंदणी करू शकतात. तरी शेतकरी बांधवांनी शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा. पालकमंत्री हसन मुश्रीफ. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.